नमस्कार, मी वर्षा तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण ओल्या नारळापासून एक छानसा पदार्थ बनवणार आहोत. अतिशय पौष्टिक आणि चवदारसुद्धा लागतो खायला. तर बघा, आता या मिक्सरच्या जारमध्ये आपण बारीक रवा घेतला आहे. साधारण एक वाटी एवढा बारीक रवा घ्यायचा आहे. तुम्ही वाटीचं कपाचं प्रमाण घेऊ शकता. यामध्ये छान अशी बाइंडिंग येण्यासाठी एक मोठा चम्मच एवढं गव्हाचं पीठ टाकते. हे जे आपण चपात्यासाठी दळून आणतो तेच पीठ आहे. आता हे आपण फिरवून घेणार आहोत मिक्सरला. आता हे मिक्सरला अगदी एक मिनिटभर एवढं फिरवून घेतलं आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे फक्त. आता हे आपण एका मोठ्या भांड्यात काढून घेऊ. संपूर्ण हे काढून घ्यायचं आणि यामध्येच आता आपण बाकीचं सुद्धा साहित्य थोडं थोडं करून टाकून घेऊ. आता यात टाकूयात आपण थोडीशी वेलची पावडर टाकते मी. ही साखर मिश्रित वेलची पूड आहे. साधारण पाव चम्मच एवढी वेलची पावडर टाकली. आता यामध्ये टाकूयात आपण ओला नारळ. इथे मी पाव वाटी ओला नारळ असा बारीक करून घेतला आहे मिक्सरवरती. एक चम्मच पांढरे तीळ टाकायचे आहेत आणि साधारण एक चम्मच दही टाकायचं. हे खूप आंबट दही नाही घेतलं मी, फ्रेश ताजं दही घेतलं आहे, ते एक चम्मच टाकूयात. आता यामध्ये अगदी गोडाचा पदार्थ असल्यामुळे दोन चिमूट मीठ टाकायचं. मीठ टाकल्यामुळे कोणताही गोडाचा पदार्थ खूप छान म्हणजे त्याची चव वाढते आणि मस्त लागतो खायला. आता यामध्ये थोडं थोडं करून दूध टाकायचं आहे. तुम्ही थोडं पाणी देखील घेऊ शकता. इथे मी दूध घेतलं आहे, थोडंसं पाणी देखील घेऊ आपण. हे बॅटर आपल्याला छान पातळसर बनवायचं.
अगदी थोडंसं पाणी टाकते यामध्ये. ज्या वाटीने आपण रवा घेतला आहे त्याच वाटीने अर्धा वाटी पाणी घेतलं आहे आणि अर्धी वाटी दूध टाकायचं आहे आपल्याला यामध्ये. पाण्याचं आणि दुधाचं प्रमाण थोडं कमी जास्त लागू शकतं. आता याच्या गुठळ्या सर्व मोडून घ्यायच्या आणि स्मूथली असं हे बॅटर तयार करायचं आहे. आता ह्या गुठळ्या मोडून घेतल्याच्या नंतर आपण यामध्ये पिठी साखर टाकूयात. पिठी साखर मी इथे पाऊण वाटी घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता, म्हणजे की तुम्हाला किती गोड आवडते त्यानुसार साखरेचं प्रमाण घ्यायचं आहे. आता ही पिठी साखर टाकल्याच्या नंतर सुद्धा छान याला एकजीव करून घ्यायचं. साखरेऐवजी तुम्ही गुळाचा देखील वापर करू शकता. प्रमाण गुळाचं एक वाटी घ्यायचं आहे आणि एक वाटी पाणी टाकून ते आपल्याला मेल्ट करून घ्यायचं, म्हणजे गुळ विरघळवून घ्यायचा आहे व्यवस्थित आणि ते पाणी यामध्ये टाकून छान जसं आता भिजवलेलं आहे हे मिश्रण त्या पद्धतीने भिजवून घ्यायचं, तर ते सुद्धा अजून पौष्टिक होतील. आता हे मिश्रण आपण छान एकजीव करून घेतल्याच्या नंतर एक दहा मिनिटं आपण हे मुरण्यासाठी ठेवूयात, कारण कसं यामध्ये आपण रवा टाकलेला आहे तर तो छान पाच ते दहा मिनिटांमध्ये फुलून तयार होईल आणि नंतर आपण याचा पदार्थ करायला घेऊयात. दहा मिनिटं झाली आहेत बघा, याला आपण छान असं रवा फुलून तयार झाला आहे. इथे तुम्ही पाहू शकता. जर इथे खूप मिश्रण हे घट्ट वाटलं तर थोडंसं दूध अजून टाकू शकता, पण इथे आपलं हे परफेक्ट मिश्रण तयार झालं आहे. आता यामध्ये आपण इनोचं एक पाऊच घेतला आहे मी. इनोच्या ऐवजी तुम्ही खाण्याचा सोडा देखील वापरू शकता. मी इथे हे छोटं जे पाऊच असते त्यामधलं थोडंसंच वापरणार आहे, खूप जास्त नाही. त्याआधी आपण इकडे गॅस सुरू करून या आप्पे पात्रामध्ये तूप टाकून घेऊ, म्हणजे इकडे हे तयार होईल. कारण एकदा आपण इनो किंवा सोडा टाकला तर बॅटर जास्त वेळ ठेवायचं नाही, लगेचच ते बेक करायला ठेवायचं किंवा वाफवायला ठेवायचं असते. त्यामुळे यात आपण थोडं थोडं तूप टाकून घेणार आहोत. मस्त लागतात तुपामध्ये आणि हे घरचं साजूक तूप आहे. आता हे सुद्धा भांडं तयार होते आपलं हे मिश्रण तयार होईपर्यंत. आता इथे इनो टाकल्याच्या नंतर अगदी एक चम्मच किंवा त्यापेक्षाही कमी मी पाणी टाकते आणि लगेच हे एका दिशेला छान असं फिरवून घेते.
म्हणजे हे मिश्रण ना हलकं फुलकं तयार होतं आणि आप्पे जे आहेत ते अगदी जाळीदार होतात. आता हे तयार झालेलं आहे. इकडे हे भांडंसुद्धा म्हणजे आप्पे पात्रसुद्धा गरम झालंय. आता आपण थोडं थोडं यामधलं बॅटर आहे ते चम्मचने आपण या आप्पे पात्रामध्ये टाकायचं आहे. आधी साईड साईडने टाकायचं आणि नंतर मग मधातल्या कप्प्यामध्ये टाकायचं आहे, कारण साईडने वाफ कमी लागते आणि मध्यभागी पटकन ते शिजून तयार होतात, त्यामुळे सर्वात शेवटी टाकायचं आहे मध्यभागी. आणि फुल भरायचं नाहीये, कारण हे टम्मा असे फुगतात वाफवल्याच्या नंतर. अगदी मी एवढं टाकलेलं आहे. आता याला आपण वरून झाकण ठेवायचं आणि एक दोन मिनटं मध्यम आचेवरती आपण एका बाजूने करून घेणार आहोत आणि नंतर पलटून घेणार आहोत. एक दोन मिनटं झाले आहे आणि हे आपण पलटी करून घेणार आहोत. आता अलगद असे पलटी करायचे आहेत. तुम्ही इथे पाहू शकता किती सुंदर असा कलर येतो याला. आणि हे दोन्ही साईडने आपल्याला असे भाजून घ्यायचे आहेत. थोडंसं तूप देखील आपण वरून टाकू अजून. आता एक दोन मिनटं पुन्हा वाफून घ्यायचं आहे, म्हणजे खाण्यासाठी हे आप्पे तयार होतील. आता तुमच्या लक्षात आलं असेल की आपण हे ओल्या नारळाचे आप्पे बनवत आहोत. मस्त पदार्थ आहे, नवीन आहे, नक्कीच करून बघा आणि सोपा आहे. कमी साहित्यामध्ये आपण झटपट हा पदार्थ बनवू शकतो. आता दोन मिनटं वाफून घेऊ आणि नंतर मग काढून घेऊ. आता दोन तीन मिनटं झाली आहेत, हे आपण प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता छान असा कलर आलेला आहे या आप्याला.
आता थोडं थोडं तूप टाकून घेऊ आपण या पात्रामध्ये आणि बाकीचं जे मिश्रण राहिलेलं आहे त्याचे सुद्धा याच पद्धतीने आप्पे टाकून बनवून घ्यायचे आहेत. आता हे सुद्धा मी झाकून ठेवून वाफवून घेते. आता दोन मिनटं झाले आहेत बघा आणि छान हे संपूर्ण असे तयार झाले आहेत. आपण हे काढून घेऊत आणि यावरती ना मस्त झाले आहेत बघा, किती सुंदर असे छान कलर देखील आलेला आहे. यावर आपण थोडीशी पिठी साखर भुरभुरून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आणि हे या डिशमध्ये काढायचे. दिसायलाही छान दिसतात, खायलाही मस्त लागतात. नक्की करून बघा कसे झाले, मला कमेंट करून सांगायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच छानशा झटपट रेसिपीसह.
काय गं?